हिंदुहृदयसम्राट शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे हे आमच्या सगळ्यांकरताच प्रेरणेचा आणि ऊर्जेचा स्रोत राहिले. जे चैतन्य बाळासाहेब तयार करायचे ते मात्र फारच अप्रतिम असायचं. म्हणजे हे बाळासाहेबांमध्ये खऱ्या अर्थानं ही ताकद होती. बाळासाहेबांचं भाषण हा संवाद होता. तो लोकांना असं वाटायचं की आपल्याशी बोलतायत बाळासाहेब. आपल्याला जे मांडायचं आहे ते खणखणीतपणे मांडायचं, लोकांना पटेल असं मांडायचं. त्यांच्या मांडण्याची जी काही त्यातली म्हणजे कसब ते जे होतं ते अगदी वेगळं होतं. बाळासाहेबांच्या शैलीचे वक्ते फारसे आपल्याला पाहायला मिळत नाही. ती एक वेगळी शैली होती, तो संवाद होता आणि मला वाटतं ते खरं त्यांच्या म्हणजे भाषणाचं जे काही जो परिणाम होता तो त्यामुळे होता. पण जी मुलाखत कोणी घेऊ शकत नव्हतं ते मुलाखत द्यायचे. त्यामुळे त्यांच्या मनात असेल ते बाळासाहेब बोलायचे. मुलाखतीमध्ये उत्तर देण्याची जी शैली होती, त्यांनी जी दिलेली उत्तर आहेत, मला असं वाटतं की आज इतक्या ठामपणे आणि खंबीरपणे उत्तर देणारी माणसं कमी आहेत. की आज देहाने बाळासाहेब आपल्यामध्ये नाहीत, पण त्यांच्या विचाराने, त्यांच्या स्मृतीने ते सदैव आपल्यासोबत राहणार आहेत. हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं आशीर्वाद आणि मार्गदर्शन आम्हाला नेहमीच लाभत राहो.